नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, मी नवीन प्रभाकर, Bollywood actor, stand up comedian. पहचान कौन? <laughs> गुड न्यूज is, आजच्या या शुभ मुहूर्तावर म्हणजे गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर Ethnic Fashion या ब्रँडने तुम्हा सर्वांना म्हणजे घरातल्या जेवढ्या ताई, माई, अक्का, मामी, मावशी, आत्या, आई, मासाहेब आणि जेवढ्या मैत्रिणी आहेत तुमच्या, त्या सर्वांसाठी एक खुली ऑनलाईन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या स्पर्धेद्वारे बनारसी शालू, पैठणी, येवले पैठणी आणि बऱ्याचशा इतर बहुमूल्य बक्षिसांचा वर्षाव ह्या ऑनलाईन स्पर्धेद्वारे होणार आहे. तर Ethnic Fashion म्हणजेच साडी आणि साडी म्हणजेच Ethnic Fashion ह्या टॅगलाईनचा वापर करून तुम्ही या ऑनलाईन स्पर्धेमध्ये भाग घेणार आहात. आणि संधी दवडू नका, तुमच्या मित्रमैत्रिणींना हे सांगा, कारण त्यांच्या कुटुंबियांनासुद्धा ह्या ऑनलाईन स्पर्धेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, ही पहिल्यांदा नेव्हर बिफोर लाईक अशी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर ऑनलाईन ज्या ज्या मैत्रिणी असतील, आया, आत्या, मामी, मावशी आणि तुमच्या कुटुंबियांना ह्या ऑनलाईन स्पर्धेबद्दल नक्कीच माहिती द्या, कळवा. सर्वांसाठी ही स्पर्धा खुली आहे. तर don't miss this opportunity. All the best.